सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. तर महाराष्ट्र पोलीस भरती बघता बघता जाहिरात आली, फॉर्म भरायला सुरुवात झाली. काही जण फॉर्म भरत आहेत, काही लोकांना प्रॉब्लेम पण येत आहेत. सो सुरुवातीला मी सांगितलेलं होतं की फॉर्म लगेच भरू नका, थोडा वेळ थांबा, पहिला काही क्युरी आहेत ते क्युरी सॉल्व्ह होऊ द्यात आणि मगच फॉर्म भरायला घ्या. तरी सुद्धा गडबड केले, नंबर चुकलाय, आधार कार्ड लिंक नाही, हे नाही, ते नाही, खूप मोठे मेसेज आलेत. म्हणून सांगतो सुरुवातीपासून की 2 दिवस थांबा, तब्बल 30 दिवस तुमच्याकडे आहेत. 4 दिवस पहिला लोक अनुभव घेऊ द्यात आणि मग त्या अनुभवातून सुद्धा काहीतरी शिकायला भेटते. म्हणून सांगतो की फॉर्म लगेच भरू नका. त्यासाठी पहिली गोष्ट सांगितली, पहिला डॉक्युमेंटेशन पूर्ण करा आणि मग फॉर्म भरायला सुरुवात करा. तरी सुद्धा गडबडीने काहीतरी करून ठेवलं त्यांनी चुकून बसलाय. सो पाठीमागचा एक व्हिडिओ तुमच्यापर्यंत दिलेला होता की पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला होणार आहे. पोलीस भरतीच्या पडायच्या अगोदर 3 महिने तुमच्यासोबत होतो आणि ह्याच्या पुढे सुद्धा असणार आहे. अगदी ट्रेनिंगच्या जॉईनिंगचं जे काही परिपत्रक किंवा GR होते तिथपर्यंत तुमच्यासोबत मी असणार, लक्षात ठेवायचं. अजिबात कुणी गडबड करायची नाहीये. सो अशा पद्धतीनं महाराष्ट्र पोलीस भरती करणाऱ्या मुलांचे प्रश्न होते की सर फिजिकल कधी होणार? तर फिजिकलची एक टेंटेटिव्ह डेट पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली होती की फॉर्म भरायला ऑक्टोबर महिन्यात सुरुवात, फॉर्म पूर्ण संपायला शेवटची तारीख 30 नोव्हेंबर, तिथून पुढे 10 दिवस 15 दिवस हे डबल फॉर्म हे झालं ते झालं किंवा जे काही प्रॉब्लेम असेल ते सॉल्व्ह करण्यासाठी कमीत कमी 10 ते 15 दिवस 12 दिवस हे डेट वाढवून दिले जाते. आणि मग डिसेंबर मिड आला आणि त्यानंतर मग ऑफिशियल डिपार्टमेंटची तयारी असेल किंवा स्टाफचं सिलेक्शन असेल किंवा चेस्ट नंबर असतील किंवा जे काही असेल, जे की सामग्री किंवा यंत्रसामग्री आहे ते अद्ययावत करण्यासाठी सुद्धा डिपार्टमेंटला 15 ते 20 दिवस लागतात. सो अशा पद्धतीनं पूर्ण जिल्ह्याचा डाटा संकलन झाल्यानंतर मग त्यांना परमिशन भेटते फिजिकलसाठी. सो एकंदरीत डिसेंबर 15-20 नंतर रच सगळ्या सुरुवात होतील. मी हे पण सांगितलं याच्या अगोदर की काही लोकांनी भीती गाठली की बाबा लगेच फॉर्म भरून संपलं, 30 नोव्हेंबरला फॉर्म भरून संपणार, लक्षात ठेवायचं. आणि त्याच पिरियडमध्ये हे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, टप्प्याटप्प्याने आहेत, लक्षात ठेवा. हे खूप मोठे प्रॉब्लेम घेणार आहेत. 20-20 दिवसाच्या टप्प्याने निवडणुका होणार, लक्षात ठेवायचं. सो अशा पद्धतीनं पोलीस बंदोबस्त खूप मोठ्या प्रमाणात आहे. हे काही 1-2 जिल्ह्याच्या काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका नाही आहेत, हे मोठ्या प्रमाणात ह्या निवडणुका आहेत. त्यामुळं पूर्ण जो स्टाफ आहे किंवा पूर्णपणे जबाबदारी ही पोलिसांवरती असणार आहे, डिपार्टमेंटवरती असणार आहे. त्यामुळं इकडं पहिला हायकोर्टाने सूचना दिलेल्याप्रमाणे पहिला तुम्ही निवडणुकींचा विषय करा आणि तदनंतर तुम्ही तुमच्या भरत्या, जॉईनिंग कार्यक्रम हे ते तुम्ही नंतर बघून घ्या म्हणून सांगितलेलं आहे. सो अशा पद्धतीनं त्याच बेसवरती देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेलं होतं की 2026 हे वर्ष वर्दीचं वर्ष किंवा भरतींचं वर्ष असणार आहे. सो त्यातलाच हा प्रकार लक्षात ठेवायचा. सो अशा पद्धतीनं डिसेंबर 20-25 गेली त्यांचं यंत्रसामुग्री वगैरे करायला किंवा जे काही स्टाफ असेल स्टाफ सिलेक्शन करायलाच 7-7 दिवस जातात, लक्षात ठेवायचं. त्यानंतर कुठं कुठं घ्यायचं, परिमंडळांची निवड असतील, मग खोल्या असतील, हे ते वगैरे वगैरे, तिथली जागेची पूर्वतयारी असेल किंवा परमिशन असेल, या सगळ्या गोष्टी करायला सांगितलेल्या आहेत. एकंदरीत 20-25 डिसेंबरपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी होतील आणि डिसेंबर एंड किंवा जानेवारीच्या 10 तारखेच्या आसपास तुमचं फिजिकलची पॉसिबिलिटी आहे म्हणून तुम्हाला याच्या आधी मी सांगितलेलं होतं. हे पूर्ण जिल्ह्याचं बोललेलं होतं. मग पोरांचा परत प्रश्न आला की सर सगळे जिल्हे आणि मुंबई आणि पुणे हे सगळे सेम चालू होईल का, असा एक प्रश्न होता. सो त्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं होतं की ह्याच्यावरती पूर्णपणे मार्गदर्शन होणार आहे. लक्षात घ्या, जिथं अर्जांची संख्या जास्त आहे तिथं जागा जास्त असतात, किंवा जिथं जागा जास्त आहे तिथं अर्जांची संख्या जास्त असते. जिथं जागा कमी आहे तिथं अर्जांची संख्या कमी असते. 1000, 2000, 3000 प्रत्येक कास्टला किंवा प्रत्येक सामाजिक आणि समांतर आरक्षण असेल किंवा कम्पिकृत आरक्षण असेल त्याच्यानुसार त्यांची संख्या डिपेंडिंग असते, तशी स्ट्रेंथ डिपेंडिंग असते, लक्षात ठेवायचं. सो फॉर्म भरत असताना जिथं जास्त हे आहेत जागा आहेत तिथंच ढीगभर फॉर्म येतात. फॉर एक्झाम्पल मुंबई पोलीस मोठ्या प्रमाणात जागा असतात, तिथंच 40% मुलं तिथं फॉर्म भरत असतात. सो जेवढी संख्या जास्त तेवढा विषय सगळ्या पद्धतीनं लेट सुरुवात होते किंवा लेट संपते, एवढं लक्षात ठेवायचं. सो मुलांचे जे प्रश्न होते की सर अदर जिल्ह्याचे कसे चालू होतील आणि मुंबईचे कसे चालू होतील आणि पुण्याचे कसे चालू होतील, लक्षात ठेवा. मुंबईचा एक विषय सांगतो तुम्हाला, मुंबईचा विषय सांगतो. आजचा व्हिडिओ बघायचा आणि ज्यावेळी फिजिकल चालू होईल हे असंच होणार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं काय नसणार, लक्षात ठेवायचं. सो इतर जिल्ह्याचं फिजिकल आहे ते लवकर लवकर सुरुवात होणार आणि लवकर लवकर संपणार, हे पहिलीच गोष्ट सांगतोय. अर्जांची संख्या कमी असणार, तिथं जागा कमी असणार, फिजिकल लवकर चालू होणार, फिजिकल लवकर संपणार. 1 ते 1.5 महिन्यामध्ये, 1.25 महिन्यामध्ये ही जी लिगी होते, संपला विषय. स्थानिक स्वराज्य संस्थांचा कार्यक्रम झाल्यानंतर पुढे कोणताही मोठमोठे कार्यक्रम सरकारचे पूर्वनियोजित नाही आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळं डिसेंबर एंड ते जानेवारीच्या दरम्यान यांनी स्पीड घेणार आणि यांचं संपून टाकणार. मुंबईची लोकसंख्या बघितली तर तिथं खूप मोठ्या प्रमाणात कार्यक्रम हे ते वगैरे सगळ्या गोष्टी असतात. इतर काही निवडणुका पण जर लागल्या तर मग काही पण गोष्टी असतील तर मग हे ज्या भरती आहेत त्या भरतीला लेट होऊ शकतो, लक्षात ठेवायचं. त्याच पद्धतीनं पूर्ण सगळ्याच भरतीला सुद्धा मी एक गोष्ट बोललेलो आहोत की काही गोष्टी आहेत, मराठा आरक्षण किंवा इतर काही चर्चेचे मुद्दे आहेत ते बरोबर भरतीच्या तोंडावरती किंवा निवडणुकीच्या तोंडावरती उफाळी घेत असतात आणि मग त्या पद्धतीनं ह्या भरत्या किंवा ह्या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणात पॉज होतात, लक्षात ठेवायचं. सो मुंबईचा एक विषय सांगतोय की घटकानुसार हे फिजिकल मागं पुढे होणार आहे, पहिली गोष्ट लक्षात ठेवायचं. 5 घटक आहेत, ह्याच्यामध्ये कॉन्स्टेबल असेल, त्याचप्रमाणे चालक असेल, SRPF असेल, कारागीर असेल, बॅट्समन असेल. ह्या पाचही घटकांची जी काही फिजिकल असेल ते कमी पुढे म्हणजे मागे पुढे होणार, लक्षात ठेवायचं. ॲट अ टाइम सगळं काय सुरू होणार, लक्षात ठेवायचं. समजा कॉन्स्टेबल जर चालू केलं तर चालक आणि बाकी सगळ्या गोष्टींना जवळजवळ 20-20, 25, 30-30 दिवस, 40-40 दिवस लेट होणार, लक्षात ठेवायचं. कारण पाठीमागे सुद्धा बघितला तर तब्बल 28 दिवस, 32 दिवस ग्राउंड चाललेलं होतं, मोठ्या प्रमाणात अर्ज होते, लक्षात ठेवायचं. पहिल्या दिवसापासून मुंबई पोलीसच्या पहिल्या दिवसाच्या फिजिकलपासून ते शेवट दिवसाच्या फिजिकलपर्यंत, पहिल्या घटकापासून ते शेवटच्या घटकापर्यंत पर डे किती चालू झाले, कसे चालू झाले, स्पाइक शूज कधी कॅन्सल केला, 28 ऑगस्टला स्पाइक शूज कॅन्सल केला, त्यावेळी 46,000 मुलांचं फिजिकल झालेलं होतं आणि त्यानंतर बाकीच्या सगळ्या मुलांचं नुकसान झालं, कारण की त्यांना ग्रीप चांगली पकडली, त्यांचं फिजिकल, त्यांचं 100 मीटर चांगलं भेटलं आणि त्यानंतर मुलांना एक एक मार्क कमी पडले, ती मुलं आज वेटिंगला आहेत. सगळा इतिहास पाठ आहे, कोणत्याही पद्धतीनं नोट्स नाही आहेत, यासाठी घासावं लागते, पोरांसाठी प्रामाणिक राबायला लागते. सगळ्या सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहेत, विषय त्या नाही, आपल्याला तोड नाही, आपल्याला चॅलेंज करू शकत नाही, लक्षात ठेवा. सो अशा पद्धतीनं मुंबईचे जे घटक आहेत ते मुंबईचे घटक घटक नसतो, त्यांचे जे फिजिकल आहे ते मागे पुढे होणार, लक्षात ठेवायचं. चालकला वेळ लागेल, त्यानंतर कारागृह असेल, बॅट्समन असेल, SRPF असेल, हळूहळू हळूहळू हे जे फिजिकल आहे हे 15-15, 20-20 दिवसाच्या पिरियडमध्ये होणार, लक्षात ठेवायचं. कारण सगळ्यात मोठा घटक आहे तो म्हणजे कॉन्स्टेबल आहे. सो इथं सगळ्यात मोठे अर्ज इथे येणार. सो हे फिजिकल संपायला 20 ते 25 दिवस लागणार, लक्षात ठेवायचं. जरी 2 ग्राउंड केले तरी सुद्धा 2 मैदानीवरती 2 ग्राउंडवरती जर फिजिकल घेतलं तर लक्षात ठेवायचं, ह्यासाठी कमीत कमी 20-20 दिवस फिजिकल लेट होणार, एवढं लक्षात ठेवायचं. समजलं? ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही, लक्षात ठेवायचं. So as compare with other district जर बघितला तर तिथं काय विषय नसतोय. 4 घटक असतात, 3 घटक असतात, 10, 15, 20, 20 जागा, 100, 200, 500, 1000 जागा, 2 दिवसात फिजिकल संपलं, घटकनुसार फिजिकल संपलं. पण मुंबईचा विषय पूर्णपणे वेगळा होणार, पुण्याचा पण विषय पूर्णपणे वेगळा होणार. यावेळी पुण्यामध्ये तर फिजिकल हे 2 ग्राउंडवरती होणार, लक्षात ठेवायचं, 2 ग्राउंडवरती. कारण परवा GR आलाय, त्या GRचं पूर्णपणे मार्गदर्शन तुमच्यापर्यंत केलेलं आहे. कारण की पुण्याचे सिनियर जे अधिकारी आहेत त्यांनी सांगितलेलंच आहे अगोदर की 2-2 फिजिकल किंवा 2-2 3-3 ग्राउंड पॉसिबल होतात का बघा. कारण की जागांची संख्या जास्त असल्यामुळं त्यामुळं जे काय आवेदन अर्ज आहेत त्याची पण संख्या वाढणार आणि ही भरती जर एका ग्राउंडवरती घेतली तर ह्याला लेट होणार, मग लगेच पूर्ण होणार नाही. ह्यासाठी दुसऱ्या सुद्धा ग्राउंडची तयारी काही कॉलेज काही शाळा वगैरे असतील त्यांना व्हिजिट करून तिथल्या जे काही संबंधित अधिकारी असतील त्यांच्याकडून परमिशन घेऊन त्याचा पूर्णपणे ताबा घेण्यासाठी सांगितलेला आहे. हे झालं पुण्याचं. मुंबईचं पण सेम त्याच पद्धतीनं 2-2 ग्राउंडवरती फिजिकल होतात. सो अशा पद्धतीनं एकंदरीत मुंबई आणि पुणे वगळून किंवा जे काही अर्जांची संख्या जास्त आहे किंवा जिथं जागांची संख्या जास्त आहे अशा जिल्ह्याला मात्र टप्प्याटप्प्याने घटक वाईज लेट होणार, लक्षात ठेवायचं, लेट होणार, लक्षात ठेवायचं. समजते का म्हणतोय? त्या मुलांचे प्रश्न होते की सर अदर जिल्ह्याचे आणि मुंबई पोलीसचे सेम चालतील का? तर नाही चालणार, अजिबात नाही चालणार. मुंबईचे फिजिकल होईपर्यंत काही काही जिल्ह्यांची लेखी सुद्धा लागलेली होती, एवढे दिवस गेलेले होते, लक्षात ठेवायचं. आणि मागच्या भरतीमध्ये तर पुणे कारागृहानं पाक इतिहास केलेला होता. सगळ्यात सगळ्यात शेवटी ग्राउंड झालं, पोरांनी ग्राउंड सोडून दिलेलं होतं, त्यांची मेंटॅलिटीच राहिली नव्हती. एवढा वाईट त्रास पुणे कारागृहवाल्यांनी दिलेला होता. ज्यांनी फिजिकल दिले त्यांना विचारा कधी होणार, कधी होणार, कधी होणार, कधी होणार, एवढंच झालेलं होतं, एवढंच झालेलं होतं. कारण डिपार्टमेंटनं त्यावेळी तिथं कार्यक्रम घेतलेला होता आणि त्या कार्यक्रमामुळे खूप मोठी लेट झालेला होता. त्यावेळी सुद्धा मी व्हिडिओ बनवला होता. अजून सुद्धा सगळे पॉईंट सांगू शकतोय. ज्यावेळी जर 22-23ची पोलीस भरती पडली त्यावेळीपासून ते शेवटपर्यंत 347 पेजेसचा डाटा नोट्स केलेला माझ्याकडे आहे आता, लक्षात ठेवायचं. आणि यावेळी सुद्धा 3 महिन्यापासून जवळजवळ 38-40 पेजेस भरलेले आहेत जे आपण आता प्रेझेंट करतोय तुमच्यासोबत. त्यामुळे हार्डवर्क असतं, लक्षात ठेवा. कोच हा काय कोच नसते, लक्षात ठेवा. त्यासाठी हार्डवर्क सुद्धा करावं लागते. जसं तुम्ही आज फिजिकलसाठी धडपडताय.